आज मला सांगच, आज मला सांगच, तुला नेमकं काय काय जमतं आणि काय काय येतं सांग बरं. नुसती भांडणं करत असते.
काय जमतं म्हणजे?
काय काय येतं तुला?
मला सगळंच येतं.
काहीच येत नाही तुला, नुसती भांडणं करायच्यात.
हा, तेवढं तर येतं ना.
रोजचं बघतोय, नुसती काय कुठल्या बी गोष्टी नुसती गडबड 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 गडबड.
हा.
हा.
लय कामाचा पडला.
मग काय कामाचा पडला म्हणजे?
मला.
हे काय असंच उलट बोलायचे काम आहे तुझे.
मग? हा, कधी उलट बोलले?
हसू नको, दात तोडीन.
हा, दात तोडायला दात आहेत का मला?
दातच पाडीन.
ए बिटक्याने.
मग?
काय मग?
मी तुला नीट विचारतोय, नीट सांग जरा.
काय नीट सांग?
हसू नको, दात पाडीन.
हा, दात पाडीन.
तुला नीट विचारतोय ना.
काय नीट विचारतोय?
कुठल्या बी गोष्टीची नुसती गडबडच असती. हा.
हा मग?
थांब म्हणलं, काय झालं? नाही नाही, मला हेच करायचंय, तेच करायचंय.
मग काम असते मला.
तुला एकटीलाच काम असतंय का?
हा मग?
जगात तुझी एकटी बाई नाही ना.
गड्यासारखं नाही ना झोपायचं वर तांगड्या करून आम्हाला. बायांना लय काम असते ती.
म्हणजे? काय काम असतात?
हा, करून बघा की एक दिवस, मग कळतंय.
गाड्यांसारखे तर काम नाही ना करू शकत बाया माणसं.
हा, सगळं करते ते.
तूच एकटी बाई आहे का? तेच सांगतो ना.
ए बाई, दुखायला लागले.
तेच सांगतो रे तुला, तू एकटी बाई नाही. गाड्यासारखं काम करून दाखव मग, म्हणजे कळन तुला. बोल की आता.
मग गड्या सर आता 500 रुपये कमवते की आणि किती पाहिजे?
500 रुपये कमवते?
मग?
कशाचं?
कामाला जाऊन.
काय काम आहे?
कंपनीत.
<coughs> होय.
काय होय?
कशाला खोटं बोलते?
कायला खोटं बोलू?
कशाला खोटं बोलते?
कशाला खोटं बोलू?
मग कंपनीत जाते न इकडं जाते न तिकडं जाते.
आहे ते आहे. आणि येऊन वरनं घरातले बी काम करते.
एवढं 500 रुपये कमवते, आम्ही किती कमवतोय?
किती कमवता? 500?
हा?
500.
500 कमवतोय?
बिगारात गेल्यावर किती कमवता? 1000 रुपये?
ते नको सांगू मला बिगारी न बिगारी.
मग?
मी काय बिगारी आहे होय?
मग नसलं तर जाता ना कवा तर.
कोण आहे मी?
ड्रायव्हर.
हा मग?
लय झागेदार.
तू बिगारी कस काय म्हणली मग?
मग पहिला बिगारीच करत होता ना, आता ड्रायव्हर करायला मग काय झालं?
<laughs> काय काय?
आता ड्रायव्हर झाले मग काय झालं? इथून मागं तर बिगारीच करत होते ना.
कोण म्हणलं तुला बिगारीत करत होतो?
काय म्हणलं?
कोण म्हणलं?
मला माहित आहे ना.
तुला काय माहिती? तू बघाय आलती काय?
13 वर्ष झालं राहते, 13 नाही 15 वर्ष.
हा मग?
काय मग?
मग 15 वर्ष झालं मग काय मी काय बिगारी बिगारी आहे काय?
मग काय आहे?
मी युट्यूबर आहे.
हा, युट्यूबर आहे.
मग युट्यूबर आहे.
पहिला ही ते सिल्वर बटन आणून दाखवा.
हा.
मग म्हणा युट्यूबर आहे आणि युट्यूबर आहे.
Silver button?
हा.
गोल्ड बटन आणून दाखवतो की.
हा. मग दाखवा पहिला.
मग?
मग काय?
मग तेच सांगतो ना तुला. बिगारी काय म्हणते मग? युट्यूबर आहे मोठा.
मग काय, हा, युट्यूबर आहे.
माझ्यासारखा युट्यूबर कोण नाही देणार तू.
हा.
काय?
हा.
हा का?
आगे ठेवते की ध्यानात.
ध्यानात.
कॅलेंडरवर लिहून ठेवू.
कॅलेंडरवर लिहून ठेवायला लागले.
हा मग.
ते जाऊ दे, कुठल्या बी मी सांगेल तेच ऐकायचं, कुठली बी गोष्ट मनाने करायचं नाही.
हा, अनानी करायचं.
कळलं का? इथून पुढं ध्यानात ठेवायचं आता. बा तुला एवढंच सांगायचं होतं.
होय. हम्म.
आजची भांडणं त्याच्यावरच होती.
हम्म.
ध्यानात ठेवायचं, कळलं का?
हा.
कळलं का?
हा, कळलं, ठेवा.